नमस्कार, जय महाराष्ट्र. नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान यांच्या कार्यकाळामध्ये प्रादेशिक पक्षांची फोडाफोडी ही भरपूर प्रमाणात झाली. ती इथेच न थांबता थेट पक्षच फोडून दुसऱ्यांच्या स्वाधीन करण्यात आला. सर्वात प्रथम शिवसेना, ज्या शिवसेनेने सर्वात महत्त्वाची आणि मोठी साथ दिली भारतीय जनता पक्षाला, त्या पक्षाचे दोन तुकडे केल्यानंतर त्यांनी मोर्चा वळवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे. जे शरद पवार हा स्वतः पक्ष निर्माण केला ते आज आहेत, तरीसुद्धा त्यांचा पक्ष काढून त्यांचा पुतण्या अजित पवार यांच्याकडे दिला. मात्र शरद पवार डगमगले नाहीत. आता पुढील निशाणी असणार आहे उगवता सूर्य. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांकडे गेल्यानंतर घड्याळ चिन्ह गेलं उगवता सूर्य आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नवीन पक्षाचं नाव आणि चिन्ह असणार आहे. भारत निवडणूक आयोग यांनी हा चिन्ह त्यांना दिल्यानंतर ही त्यांनी महत्त्वाची भूमिका घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत अशा काही घडामोडी घडल्यात की ज्यामुळे आता शरद पवार हे मैदानात उतरलेले आहेत आणि पुन्हा एकदा लोकशाहीचा घात झाला असं सर्वसामान्य जनता म्हणतायत. भारतीय जनता पक्षाने अजितदादांवर आरोप केले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना दिल्यामुळे आता शरद पवारचा नवीन पक्ष आणि चिन्ह हा असणार आहे.